संपूर्ण राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची प्रभाग रचना आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेक दिग्गजांना संपूर्ण राज्यात धक्के बसलेले आहेत. त्यातच छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांना सुद्धा धक्का बसलेला आहे. नंदकुमार घोडेले यांचा सुद्धा वॉर्ड आरक्षित झालेला आहे. त्यामुळे नंदकुमार घोडेले ही निवडणूक लढवणार का, कुठून लढवणार, हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. स्वतः माजी महापौर नंदकुमार घोडेले आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, हा तुम्ही धक्का मानता, तुमचा वॉर्ड आरक्षित झालाय?
खरं तर हा धक्का नाही, कारण काल आरक्षण सोडत झाल्यानंतर ज्या वॉर्डातनं, ज्या प्रभागातनं नेहमी आम्ही निवडणूक लढवलेली, कधी मी कधी माझी पत्नी, आलटून पालटून कुठून ना कुठून आम्ही निवडून आलेलो आहेत. आणि तो महिला महिला राखीव झालेला, महिला आरक्षित झालेला आहे. त्याच्यामुळे आता पक्षाकरता पक्षाकडे मी विनंती केलेली आहे की आता समजा जरी मी प्रवाहात असलो तरी माझी पत्नी ही माझी महापौर आहे, तीसुद्धा दोन टर्म आधी निवडून आलेली आहे, तिचा विचार करावा म्हणून मी पक्षात या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि निश्चितपणे पक्ष ती विनंती मान्य करेल असा मला विश्वास आहे. परंतु आपण या ठिकाणी म्हणताय की धक्का, खरं तर हा धक्का नाही, कारण तर निवड राजकारणामध्ये संधी ह्या कायम येत असतात. मलासुद्धा अनेकदा संधी मिळालेली आहे आणि मला वाटतं राजकारणामध्ये सर्वात भाग्यवान हे माझं कुटुंब आहे. एकाच कुटुंबामध्ये दोन वेळेस अडीच अडीच वर्षाचे महापौर, माझी पत्नी आधी झाली, नंतर मी झालो, म्हणून आम्हाला भरपूर काही मिळालेलं आहे. आणि एक पंचवीस ते तीस वर्षाचा आमचा राजकीय प्रवास हा मला वाटतं जनताच्या सेवेकरता, समाजसेवेकरता आम्ही या ठिकाणी स-, समाजाकरता वाहून घेतलेला आहे. म्हणून मी स्वतः एक जनतेची सेवा करण्याची मला एक सवय आहे. सतत जनतेच्या कामांमध्ये राहणं हे माझं मला आवड आहे. त्यामुळे मी इतर कुठं ज्या ठिकाणी पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठेही त्याच्या हक्कामध्ये बाधा येणार नाही, जिथं कमी असेल तिथं मी निश्चितपणे जाऊन निवडणूक लढवण्याची माझी तयारी आहे. तशी मी विनंतीसुद्धा पक्षाला करणार आहे. नेहमीच मी पक्षहिताचं, पक्षाच्या बेरजेचं राजकारण करत आलो, समाजकारण करत आलो आणि निश्चितच असा एखादा नवीन वॉर्ड, पूर्वीचा जर इतिहास आपण बघितला तर आम्ही कबीरनगर वॉर्डातनं निवडून आलो, माझा भाऊ नारेगाव मिसारवाडी वॉर्डातनं निवडून आला. कुठेही गेलं तर मला वाटतं काम करणाऱ्याला लोकं संधी देतात. आणि माझासुद्धा जर मी विचार केला एखाद्या नवीन वॉर्डात जाऊन निवडणूक लढवण्याचा, तर लोकं नक्कीच माझा विचार करतील ही मला खात्री आणि विश्वास आहे.
तर हे होते छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे माजी महापौर नंदकुमार घोडेले. त्यांनी त्यांचा वॉर्ड आरक्षित झाल्यानंतर कुठल्याही कार्यकर्त्याला धक्का न लागू देता आपण नवीन वॉर्डामध्ये निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन अमित आडेसोबत Datta Kanwate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.